की 9वी ते 10वी पर्यंत शिकतात, नंतर पुढे शिकतच नाहीत म्हणे. बरेच जण माझ्याकडे आले, फोटो काढून घेतले, विचारलं मी शिक्षण काय चालू आहे, मुलींना विचारलं, मुलांना विचारलं, ते म्हणतात 10वी 11वी बस, 12वी पण झाली नाही, काहींची झाली. बरं, 10वीच्या पोरींना आणि पोरांना 10 एकाचं पहाडा येत नाहीये, बाराखडी येत नाहीये. शोकांतिका आहे हो, खरंच शोकांतिका आहे. जर आज तुम्ही सुधारणार नाही, आज तुम्ही जर सुधारणार नाही, तुमच्या प्रत्येकाचे आई वडील शेतामध्ये कुठेतरी मोलमजुरीच करत असतील ना. तुम्ही छत्रपती शिवरायांना प्रत्येक महापुरुषांचे विचार ऐकताय ना, पण ऐकताय कसं हे कळणं गरजेचं आहे. खंत वाटली इथं आल्यानंतर, एकता नाहीये. आता तुम्हाला काही बोललं तर ताई आले, जे काही सांगायचे ते सांगून गेले असतं तर बरं पडलं असतं, आमच्या खानाखुणा करायची काय गरज आहे असं म्हणले असते ना छत्रपती शिवरायांनी, तर स्वराज्य घडलं नसतं. असं म्हणलं असतं ना महात्मा ज्योतिराव फुलेंनी, तर मुलं आज शिक्षण केले नसते आणि शिक्षित होऊन परदेशापर्यंत गेले नसते आणि आपल्या भारताचं नाव केले नसते. असे म्हणले असते ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, मला काय करायचंय, मी डिग्र्याच्या डिग्र्या घेईन, संविधान लिहीन आणि जाईल, असं म्हणलं असतं ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, तर आज तुम्ही आम्ही शिकलो नसतो. आणि हे संस्कार आई बाबांनी रुजू केले गेलं पाहिजे. का शिकणार नाहीत तुम्ही? हाणत नाहीये त्यांना, बरं ऐकत नसतील तर प्रेमानं सांगत नाहीये. अहो मातानो, वेळ लागेल, लागू द्या, थोडं थोडं डोक्यामध्ये घ्या. तुम्ही तुम्ही सकाळी 6ला जाता कामावरती, रात्री 7 पर्यंत येता ना. जे वदवद तुम्ही करून घेता, उन्हाचं ऊन लागतं उन्हाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये पाऊस, काटे टोचतात पायावरती, पायामध्ये, एवढं यातना तुम्ही सहन केलाय ना. पण हेच यातना पुढच्या पिढीला द्यायचंय का? त्यांनाही कामावरती लावायचंय? बरं, तुम्ही कामावरती जा, काम करा, पण थोडं तरी एज्युकेशन घेण्यासाठी की बाबा मीही शिकलोय, मलाही वाचता येतं, मलाही लिहिता येतं, एवढं तरी शिका. हात जोडून विनंती. खूप वाईट वाटलं इथं आल्यानंतर कळलं की शिकत नाहीत या गावातले मुलं.
एखाद्या महापुरुषांची जयंती साजरी होतीये म्हटलं तर सगळा समाज एकत्र आलं गेलं पाहिजे हो. येत नाही. माळींनी वाटून घेतलं महात्मा ज्योतिराव फुलेंना. शब्द वापरेल, जड वाटेल, पण जय भीम महारांनी वाटून घेतलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. मराठ्यांनी वाटून घेतलं छत्रपती शिवाजीराजेंना. काय चालू आहे? कधी एकत्र येणार आहात हिंदू म्हणून? कधी एकत्र येऊन हे प्रत्येक महापुरुषांची जयंती साजरी करणार? कधी कळणार पुढच्या पिढींना की नक्की इतिहास काय आहे, काय झटलं होतं प्रत्येक महापुरुषांनी आपल्यासाठी? अरे जनावर देखील जगतात, फक्त त्यांना बोलता येत नाही. तेही खातात, पितात, जे काही करतात आणि झोपून जातात. मग आपणही तेच करतोय ना, खातोय, पितोय, काम करतोय आणि झोपून जातोय. मग समाजासाठी, या देशासाठी, या धर्मासाठी कधी एकत्र येणार आहात आणि कधी लढणार आहात, कधी बोलणार आहात? एकाच नाव घेईल, राग येईल, एकाच नाव घेतीये असं वाटेल, पण मला कॉल आला आणि त्यांचं नाव नवनाथ दादा, आडनाव काय दादा?
Tirmale.
Tirmale. कॉल आला, त्यांनी बोलावं की शिवजयंती साजरी करायची. खरं तर माझी तारीख 24 तारीख घेतली होती दादांनी, 24 तारीख घेतली होती, पण मला तारीख काल मी कार्यक्रम करून आले आपल्या जळगाव साईडला. कार्यक्रम झाल्यानंतर मी म्हटलं इकडच्या इकडे आहे कार्यक्रम, मग दादा तुमचंही लवकर आटपू आणि मग 2 तारखेला लगेच होतील आणि मला पुढे सरकता येईल, माझा उद्या कार्यक्रम आहे म्हणलं. आणि मला कर्नाटकवरून इथं यावं लागेल 600-700 किलोमीटर. म्हणलं करू दादा. त्या एकट्या माणसाने धडपड करावी, सर्व समाज एकत्र करावं. आणि जर तुम्ही जर एकत्र आलो नसतो, बसलो नसतो, तर मी कुणाला सांगून गेली असते हो? सर्वांना एकत्र करावं, 1-2 दिवसामध्ये हे स्टेज आखावं आणि सर्व बाळांना ते बाळ येऊन खूप उत्कृष्ट असे नृत्य केले महाराजांच्या गाण्यावरती, त्यांना एकत्र करावं, साऊंड सिस्टम वाल्या दादांना आणावं. कुणासाठी हो? त्यांचं घेणं देणं आहे का याच्याशी? कोणासाठी? तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी, या समाजासाठीच ना. अरे कधीतरी अशा माणसांना साथ द्या. तू करतोय ना बाबा, आम्ही आहोत तुझ्यासोबत, तू लढ, आम्ही पण तुझ्यासोबत राहणार, आम्ही पण तुझी साथ देणार. म्हणा कधीतरी. एक जण समोर चाललं, एक जण आपल्यासाठी झटतोय ना, त्याच्यासाठी 10 जण आपल्या मागे असले पाहिजेत. तेव्हा असे प्रत्येक मावळे घडतील.
द्या कधीतरी साथ अशांना. कौतुक करावं वाटतं अशा माणसांचं की एकाने. आणि परत त्यांचं समाजावरून मी अजिबात बोलणार नाहीये, पण समाजावरून बोलण्याचं कारण काय माहितीये? ते माळी समाजाचे आहेत. जर जातीवाद केले असते ना, अरे छत्रपती शिवाजी महाराज हा मराठ्यांचा राजा, हे फक्त विचार झालेत प्रत्येकांचे. पण छत्रपती शिवाजी महाराज एका जातीसाठी लढले नाही, तर 18 पगड जातींसाठी लढले होते. त्यामध्ये धनगर, माळी, कोळी, मराठा, कुणबी, महार, मांग हे प्रत्येक जण एकत्र आले होते. प्रत्येक मावळा हा एकत्र आला होता. तेव्हा कुठेतरी स्वराज्य निर्माण झालं होतं आणि स्वराज्य घडलं होतं. म्हणून महाराष्ट्रामध्ये आज कुठेतरी आपण सुखाचं घास पोटामध्ये घालतोय. लढता येत नसेल ना तर साथ द्या, बोलता येत नसेल ना तर साथ द्या, सोबत चाला, त्यांच्यासोबत तुमचंही नाव होईल. द्याल ना साथ? कळकळीची विनंती आहे रे सगळ्यांनाच हो, कळकळीची विनंती आहे, साथ द्या त्यांना. आणि तुमची मनापासून धन्यवाद दादा की तुम्ही बोलवलं तितक्या दूर. शक्य नाही इतक्या लांबचा प्रवास करून येणं, तुमच्यासाठी बोलणं, तुम्हाला एकत्र आणणं, एकाग्र तुमचं लक्ष केंद्रित करणं, हे सगळ्या गोष्टी सोप्या नाही आहेत हो. कार्यक्रम आखणं हे धडपड फक्त आणि फक्त त्यांच्यासाठी नाहीये, तर माझ्या गावातील, माझ्या परिसरातील, माझ्या या विखुर्ले या गावामधील प्रत्येक समाज एकत्र आलं पाहिजे, प्रत्येक महापुरुषांचं महत्त्व यांना कळलं गेलं पाहिजे, म्हणून त्या माणसाची धडपड आहे. साध्य. बरं चला, आपण काय चालू होतो? सोशल मीडियावरती आई कळणं गरजेचं आहे म्हणलं होतं. तुमच्या आमच्या आया नाही तर मासाहेब जिजाऊ कळणं गरजेचं आहे. मासाहेब जिजाऊंनी घडवलं होतं, पण संस्कार रूपी तोरण बांधून. पण आज आमच्या आयाताई आपल्या बाळांना घडवत नाहीये, कारण मॉडर्न जमाना होऊन बसलाय सगळं. आज तुम्ही जर सोशल मीडियावरती याल ना तर युट्यूबवरती इंस्टाग्राम नावाचं प्लॅटफॉर्म आहे, आहे का? आहे इंस्टाग्राम नावाचं प्लॅटफॉर्म. युट्यूबवरती एखादा व्हिडिओ स्क्रोल करता करता, इंस्टाग्रामवरती एखादी रील स्क्रोल करता करता एखादी तरी चिमुकली मुलगी येते आणि नको त्या गाण्यावर नाचते. आता सगळं काही चांगलं वाटतं, अरे माझी मुलगी ढुमके मारत आहे, नाचत आहे, नाचलं पाहिजे. पण अशा ठिकाणी नाचलं पाहिजे जिथं कीर्तन चालू आहे, संगीतमय काहीतरी.
कार्यक्रम चालू आहे अशा ठिकाणी नाचा, नाचा. आज इथं शिवजयंती निमित्त एवढं चांगलं नृत्य केले, महाराजांच्या गाण्यावरती नाचलेत, नाचा, अशा ठिकाणी नाचा. पण इन्फ्लुएन्सरच्या नावावरती आपलं संस्कृती घाण टाकली आहे. आज सगळं काही बरं वाटतं की माझी मुलगी नाचतीये, ढुमकी मारते, नको त्या असली गाण्यावरती नाचतीये, आता चांगलं वाटतं. पण हेच जर मुलगी उद्या चलून हाताच्या बाहेर जाईल ना, तेव्हा कुठेतरी वाटतं की हिला जागच्या जागी थांबवलं गेलं पाहिजे. आणि म्हणून सांगावं असं वाटतं की आपली मुलगी मोठी होतीये तर तिला स्वयंपाक कसं केलं गेलं पाहिजे, ती साडी कसं घेतलं पाहिजे, साडी कसं नेसलं पाहिजे, ती लिपस्टिकचा सेड कसा लावला पाहिजे, हे शिकवण्याबरोबर आपल्या मुलींना अन्यायाविरुद्ध लढायला शिकवा. सार्वजनिक ठिकाणी नजर वाकडी करणाऱ्या समाज घटकांना खाली कसं लोळलं गेलं पाहिजे हे देखील शिकवा. आणि आपल्या घरातील मुलींना सक्षम बनवा. आणि हे फक्त मुलींच्याच बाबतीत म्हणत नाहीये, जर आमचा मुलगा 11 ते 12च्या दरम्यान आपल्या घरी येत असेल ना, तर जागच्या जागी त्या मुलाला तिथं थांबवा तुमच्या पोटच्या गोळ्याला आणि विचारा जात की गेला कुठे होतास. आणि हे जे महाराष्ट्रात प्रत्येक घरामध्ये जेव्हा घडेल ना, तेव्हा 70 ते 75 बलात्कारी तिथेच थांबले म्हणून समजा, तिथेच लिहून घ्या माझ्याकडून. आता राग येत असेल ताई आमच्या परिसरामध्ये येऊन आमच्या बाळांना असं, आमच्या पोटच्या गोळ्यांना असं म्हणत आहे असं वाटत असेल, पण लक्षात घ्या, माझ्या मासाहेब जिजाऊंनी देखील हेच केल्या होत्या, संस्कार रुजवलं होतं. एकदा गावात तमाशाचा फड येतो, आपचूक राजांचे पाय त्या तमाशाच्या फडाकडे निघाले. मासाहेब जिजाऊ दुरून पाहतात आणि बाळ शिवराजेंना पाहतात. बाळ शिवराजा राहतात 5-6 वर्षाचे. मासाहेब जिजाऊ पाहतात आणि मासाहेब जिजाऊ बोलते झाल्या, बाळ शिवराजा निघाला कुठं? आणि बोबड्या मुलाने बाळ शिवराजे म्हणावं, मासा गावात तमाशाचा फड आणायची, निघालोय जी सवंगडी सोबत. आणि तेवढ्यात मासाहेब जिजाऊंना बाळ शिवराजे म्हणावं आणि तेवढ्यात मासाहेब जिजाऊ म्हणावं, बाळ राजा माघार घ्या, अहो राजा माघार घ्या, बाळ शिवा तुला राजा घडायचंय, अहो राजे तुम्हाला राजा घडायचंय, पण बाया नाचवणारा राजा नाही तर बाया वाचवणारा राजा घडायचंय. हे मासाहेब जिजाऊंनी सांगितलं. असंच राजे नाही घडले, त्यांच्यामध्ये संस्कार रुजवलं गेलं, पेरवलं गेलं आणि म्हणून वयाच्या 16व्या वर्षी स्वराज्यामध्ये पहिलं गड तोरणा गड जिंकले आणि स्वराज्याचं तोरण बांधलं होतं. असंच राजे नाही घडले, त्यांच्यावरती रामायणाचं महाभारताचं प्रत्येक ज्ञान द्यायचे. कधी श्रीकृष्णाने अर्जुनाला केलेले उपदेश सांगायच्या, तर कधी अन्यायाविरुद्ध पेटून कसं उठायचं आणि लढायचं कसं हे प्रभू रामचरित्र मानसातून सांगायच्या. अशा प्रमाणे छत्रपती शिवरायांना मासाहेब जिजाऊंनी घडवलं होतं. आम्ही हे घडवतो ना आपल्या बाळाला, पण कुठल्या प्रमाणे, हेच जे सांगितल्याप्रमाणे.
आणि शिवरायांच्या संस्काराबाबतीत प्रत्येक लेखकाने लिहून ठेवले. ग्रँट डच नावाचा इतिहास संशोधक आहे. तो ग्रँट डच नावाचा इतिहास संशोधक म्हणतो की शिवरायांनी अफाट धनसंपत्ती कमवली म्हणून ते मोठे नाहीये, शिवरायांनी गडकिल्ले जिंकले म्हणून ते मोठे नाहीये, शिवरायांनी हे स्वराज्य उभारलं म्हणून ते मोठे नाहीये.